सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्र द्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड चौतीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी एकत्र येतो त्यावेळेस एक परिवार निर्माण होतो आणि तो परिवार सर्व भावनांना, माणसांना, नात्यांना जोडतो. कारण आपला परिवार एका विशिष्ट जातीसाठी नसतो, विशिष्ट माणसांसाठी नसतो, विशिष्ट धर्मासाठी नसतो, तर तो व्यापक असतो. रवींद्रनाथ टागोरांनी सांगितलं की विश्वची माझे घर, हा संपूर्ण विश्वच माझा परिवार आहे. परंतु आपणच आपल्यावर इतक्या सीमा लादतो की आपल्याला कळत नाही की काय करावं. कारण माणसाच्या धर्माच्या सीमा, जातीच्या सीमा, व्यक्तिमत्वाच्या सीमा, द्वेषाच्या सीमा, रागाच्या सीमा, क्रोधाच्या सीमा, इतक्या सीमाच सीमा असतात की सारं जगाचा खिमाच होऊन जातो. अशा वेळेस वाटतं की हे का घडतं? एका कवीने म्हणजे हृदय चक्रधरनी असं म्हटलं एका कवितेमध्ये, सरहदे लढती रही बैर इंसा का किए, सरहदे लड़ती रही बैर इंसा का किए, ना बुरी दिल्ली यहाँ ना बुरा लाहौर है, मौत ने इतना कहा जिंदगी एक शोर है, वक्त तन्हा कह गया दर्द क्यों कमजोर है. आपलं दुःख विसरण्यासाठी परिवार जोडणं आवश्यक आहे. माणसाला जोडलं तर आपल्याला जगाचा नकाशा जोडता येतो. या संदर्भामध्ये मला एक गझल आठवते. त्या गझलेला शीर्षक आहे आपला परिवार. ऐका. जीवनाला वाचणारा आपला परिवार आहे, जीवनाला वाचणारा आपला परिवार आहे, अनुभवांशी बोलणारा आपला परिवार आहे, जीवनाला वाचणारा आपला परिवार आहे, आपला परिवार आहे. माणसांना जोडण्याची भेटते ऊर्जा नव्याने, माणसांना जोडण्याची भेटते ऊर्जा नव्याने, अपयशाने जिंकणारा आपला परिवार आहे, जीवनाला वाचणारा आपला परिवार आहे, आपला परिवार आहे. दूर गेलेल्या जीवांना एकता आवाज देते, दूर गेलेल्या जीवांना एकता आवाज देते, द्वेष सीमा तोडणारा आपला परिवार आहे. जीवनाला वाचणारा आपला परिवार आहे. आपला परिवार आहे. धर्म जातींची रूढींची वल्गना विसरून जाऊ. धर्म जातींची रूढींची वल्गना विसरून जाऊ. न्याय समता मागणारा आपला परिवार आहे. जीवनाला वाचणारा आपला परिवार आहे. आपला परिवार आहे. विश्वशांतीच्या युगाचा सांगतो विज्ञान मित्रा. विश्वशांतीच्या युगाचे सांगतो विज्ञान मित्रा. प्रेम शांती शोधणारा आपला परिवार आहे. जीवनाला वाचणारा आपला परिवार आहे. आपला परिवार आहे. आपला परिवार आहे. मित्रांनो, आपला परिवार या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ शेअर्स करा. त्याचप्रमाणे हृदय चक्र हे यूट्यूब चॅनल आपण बघितलं नसेल तर याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा, त्याचे फॉलोवर्स वाढवा. आपण आपल्या कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या कल्पना सांगा. आम्ही आपल्या सर्व योजनांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. जय संविधान.